ही मोबाईल बघायची वेळ आहे काही बस बर ते बघ पेंटिंग कशा काढल्यात का लागेल नाही इंडिया पाकिस्तान हा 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 आनंद बाकी आपला प्रायव्हेट आहे आणि त्यांच्या वक्तव्याकडे

निलम गोरे आमच्या पक्षामध्ये पंचवीस तीस वर्ष झाली हे फार आवर्जून आणि अत्यंत जबाबदारीने आणि गांभीर्याने नोंदवले पाहिजे की नीलम गोरेंनी त्यांच्या कामाची सुरुवात करताना स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया एस एफ आय त्यावेळेला उषाताई दराडे या सोबत होत्या त्यानंतर त्यांनी भारी बहुजन महासंघाकडे उडी मारली भारी बहुजन महासंघाने त्यांना एक ओळख दिली एकोणीसशे चौऱ्याऐंशी ला गुरुदास कामत प्रमोद चव्हाण महाजनची या निवडणुकीमध्ये भारीपकडून त्यांना उमेदवारी मिळाली ही त्यांची पहिली ओळख होती प्रकाश आंबेडकरांनी एवढा मोठा डाय केल्यानंतर सुद्धा प्रकाश आंबेडकरांच्या मुळेच नीलम गोरेंना पहिली राजकीय चेहरा म्हणून ओळख मिळाली परंतु इमानदारी हा शब्दच मुळात प्रामाणिकपणा हा शब्दच मुळात निलम गोरे यांच्या शब्दकोशामध्ये नाहीये त्यामुळे प्रकाश आंबेडकरांशीही त्यांनी बेईमानी केली नंतरच्या काळात त्यांनी पवारसाहेबांच्या पक्षामध्ये प्रवेश केला पवार साहेबांचं महिला धोरण होतं त्यामुळे त्यांनी अनेक महिलांना नेतृत्वाची संधी दिली त्यात निलम गोरे एक परंतु त्याही संधीच त्याची जाणीव न ठेवता मी जसं म्हटलं की इमानदारी हा शब्द त्यांच्या शब्दकोशात नाही त्यांनी पवार साहेबांशीही आणि त्यांच्या पक्षाशीही बेमानी केली आधी त्यांनी प्रकाश आंबेडकरांशी बेमानी केली नंतर त्यांनी पवार साहेबांची बेमानी केली मग त्या आमच्याकडे आल्या आमच्या पक्षातल्या कित्येक निष्ठावंत लोकांची संधी त्यांनी गिरावून घेतली मातोश्रीवर सातत्याने पडीक राहून निष्ठावंत लोकांच्या बद्दलची मतं कलुषित करणे एवढेच प्रमुख काम त्यांनी चोखपणे बजावले ज्या निलम गोरेंना पक्षाने चार वेळा आमदारकी दिली त्या निलम गोरेंनी शहरातला एक नगरसेवक सोडा त्या राहतात त्या भागात मॉडेल कॉलनीमध्ये साधी शिवसेनेची शाखा सुद्धा उभी केली नाही त्या नीलम गोरे ज्यांनी पक्षाच्या संघटनेसाठी म्हणून कुठलंही काम केलं नाही उलट पक्ष संघटनेमध्ये लोकांचे प्रवेश कसे थांबवता येतील लोकांना कसं बाजूला ठेवता येईल शिवसैनिकांची कायम हिरिस फिडीस व्यवहार करणे मी स्वतः नीलम गोरेंकडे दोन हजार सतराला जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या कार्यक्रमाच्या वेळेला शिवसेनेत पक्षप्रवेश करण्याच्या संदर्भात विनंती केली होती पण निलम गोरेंनी दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस पर्यंत माझा पक्षप्रवेश होऊ दिला नाही अक्षरशः निलम गोरेंना न सांगता गुपचूप म्हणजे पक्षप्रवेश होऊ नये होईपर्यंत नीलम गोरेंच्या कानावर पडू नये याची काळजी अनेक नेत्यांनी घेतली आणि सन्माननीय सचिन भाऊ अहिर यांच्या उपस्थितीत माझा पक्षप्रवेश होऊ शकला हे उदाहरण यासाठी की निलम गोरे कधीही कुणालाही पक्षात येऊ देत नाहीत वाढू देत नाहीत पक्षात कुणाला प्रवेश द्यायचा कुणाला नेमणूक द्यायची कुणाला जबाबदारी द्यायची कुणाला पद द्यायची हे सगळं काम निलम गोरे बघायच्या आता जर त्यांचं असं म्हणणं असेल की त्यांनी दोन मर्सिडीज दिल्या वगैरे त्याच्या सांगत आहेत है। भागा मदे, है। तर माझा साधा प्रश्न आहे हडपसर भागामध्ये पीएमटी ले डिस्पेन्सरीची प्रॅक्टिस करण्यासाठी जाय करणाऱ्या नीलम गोरे यांनी पहिली आमदारकी घेण्यासाठी दोन मर्सिडीज मर्सिडीजून एक सांगावं लागेल त्यांनी आम्हाला की जर त्यांना आम्ही आमदारकी दिली आणि पद देण्यासाठी जर मर्सिडीज असतील तर नीलम गोरेंनी सुद्धा मर्सिडीज दिल्या असतील कदाचित मग निलम गोरेंनी मर्सिडीज कुठून आणल्या कारण त्या तर पीएमटीने याचा करायच्या निलम गोरेंचा असा कोणता व्यवसाय आहे की ज्यामुळे त्यांची दोन अडीचशे कोटीची प्रॉपर्टी वाढली निलम गोरेंची खाती सुद्धा तपासावी लागतील आता भारतातली आणि भारताच्या बाहेरची लंडन वगैरे कुठलीही मला अजिबात कुठल्याही इतर लोकांना याच्यात ओढायची इच्छा नाहीये परंतु साहित्य संमेलनामध्ये साहित्यिकांना बोलावलं जातं इथपर्यंत ठीक आहे साहित्य संमेलनामध्ये ज्या व्यक्तीला बोलावलं जातं त्याचा एखादा कविता संग्रह एखादा वैचारिक संग्रह समीक्षा ग्रंथ एखादं काही कादंबरी कथा याला माझा चारोळी संग्रह तरी प्रकाशित असावा नीलम गोरेता कोणत्या निकषाने साहित्य मंडळाने आणलं होतं साहित्य मंडळाची कोणती अगतिकता अपरिहार्यता होती हेही स्पष्ट झालं पाहिजे निलम कोरींचं मी समजू शकते कारण स्वतःला प्रमाणित करून घेण्याची नामी संधी त्या प्रत्येकाला शोधत असतात त्यामुळे त्यांचं मी समजू शकते पण साहित्य मंडळाने कसं काय त्यांना त्याच्यामध्ये इन्व्हिटेशन दिलं होतं आणि तिथे जाऊन त्या मंचाचा वापर ज्या पक्षावर चिकलफेट करण्यासाठी त्यांनी केला त्याच पक्षाने त्यांना चार वेळा आमदार दिली आहे हा पक्ष प्रबोधनकार ठाकरे यांच्या संकल्पनेतून आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या अपार मेहनतीतून उभा राहिलेला पक्ष आहे या पक्षाने महाराष्ट्रातल्या गावखेड्यातल्या छोट्यातल्या छोट्या समूहाला या पक्षा ना एखादी राज्यसभा किंवा मंत्रीपद पदरत पाडून घ्यायचं असेल तर त्यांनी ते खुशाल पाडून घ्यावं त्यासाठी त्यांना सत्ताधाऱ्यांचं लागूलचालन करायचं असेल तर ते सुद्धा त्यांनी करावं परंतु ते लागूल चालन करताना प्रबोधनकार ठाकरे आणि वदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी जी अत्यंत उदात्त परंपरा जोपासली आहे आणि छोट्यातल्या छोट्या समूहाला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न जो शिवसेनेकडून झाला आहे मग त्या कल्पनातही नरहिरे असतील तू खासदार चंद्रकांत खैरे असतील किंवा तुमच्या समोर उभी राहून बोलणारी सुषमा अंधारे असेल या सगळ्या परंपरेच्या मुळावर घाव घालण्याचा त्यांचा प्रयत्न असला आहे त्यांनी पक्षाची आणि पक्षप्रमुखांची प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न केला आहे सबब मी पक्षाची प्रवक्ता म्हणून या महाराष्ट्रातला मराठी माणूस म्हणून निलंब गोरे यांच्यावर अभिनुकसाचा दावा दाखल करत आहे बघा निलंब गोरे अत्यंत गडगंज श्रीमंत असणाऱ्या लोकांना पैशाची गडा नाही एका पदाला दोन मर्सिटीत म्हणजे आतापर्यंत त्यांनी दहा पद भोगलेली आहेत म्हणजे जवळपास त्यांनी अठरा ते वीस मर्सिटीचा खर्च केला आहे आता अठरा ते वीस मर्सिटीचा जर खर्च त्यांनी केला असेल तर पैसा शिकार आहे त्यांच्या त्यामुळे त्यांनी जी भाषा वापरली जे शब्द वापरले त्याचे कॅल्क्युलेशन माझी लिगल टीम करत आहे माझ्या लिगल टीमकडून त्याचं ड्राफ्टिंग सुरू आहे संध्याकाळपर्यंत त्याचं सगळं फायनल ड्राफ्टिंग होईल आणि हा सूट नेमका किती किमतीचा असेल हे सुद्धा आपल्या समोर मी स्पष्ट करेन दुसरीकडे शरद पवार किंवा त्यांचा पक्ष आहे तो या बाबतीत कुठेही प्रतिक्रिया देत नाहीये संजय राऊत म्हणाले की शरद पवार या संकलनाचे स्वागत आहे त्यांची सुद्धा जबाबदारी आहे आणि मला अपेक्षा नाही आहे की तुम्ही प्रतिक्रिया द्यावी किंवा न द्यावी जो दुसऱ्यावरी वरी त्याचा कार्यभार संपला त्यामुळे राष्ट्रवादी काय बोलेल काँग्रेस काय बोलेल याची वाट बघणाऱ्यांपैकी आम्ही नाही आहोत मला असं वाटतं की आमची लढाई लढायला आम्ही सक्षम आहोत ज्यांना त्यांच्यासोबत मंच शेअर करायचे त्यांनी शेअर करावेत ज्यांना त्यांचा पाहुणचार चार सुटी सुवर्ण जे करायचे ते त्यांनी करावं आम्हाला त्याच्यावरही काही आक्षेप नाही बोलायचं नाहीये आमची लढाई लढण्यासाठी आम्ही समर्थ आहोत सक्षम आहोत त्यामुळे कोण काय आहे किंवा बोलत नाही हा मुद्दा माझ्यासाठी महत्त्वाचा नाही शिवसेनेमध्ये भास्करदादा जाधव असतील नितीन बानगुडे असतील अंबादास दानवे असतील सुषमा अंधारे असतील खमकी लोक आहेत आणि आम्ही पुढेच या <laughs> याचा अर्थ असा आहे की ह्या सगळ्या लोकांनी त्याने वाटलेली आहेत उलट माझं असं म्हणणं आहे की जर असे व्यवहार होत मला असा दोन अडीच वर्ष झाली त्या पंचवीस तीस वर्ष पक्षात होत्या आणि त्या असताना त्या काल त्या कागद आहेत जर त्या असतानाच्या काळात असं काही घडत असेल तर निश्चितपणे त्याच्या लाभार्थी त्या स्वतः असतील कारण त्यांनी काल म्हटलं की कलेक्शनचं काम एकनाथ शिंदेवर होत त्यामुळे एकनाथ शिंदेला आणि निलम गोरे या दोघांनाच माहिती असेल की नेमकं किती कलेक्शन झालंय आणि किती नाही त्यामुळे एकनाथ शिंदेकडे कलेक्शन होतं असं जेव्हा निलम गोऱ्हेंनी काल सांगितलेलं आहे तर एकनाथ शिंदेची सुद्धा आता ही जबाबदारी आहे की निलम गोऱ्हेंनी सांगितलेलं कलेक्शन किती त्यांच्याकडे आहे काय काय आहे त्याची त्यांनी जाहीर केली पाहिजे असं नाही इतरांकडून ऐकून कसं काय तुम्ही बोलू शकता इतरांनी जर शेण खाल्ल्याची बातमी दिली तर शेण खाल्ल्याच्या बातमीवर काही शिक्कानोर्तव करणार आहेत का नीलम गोरे म्हणजे कुणी गल्लीतली ललू पंजूबाई नाहीये नीलम गोरे पक्षाने ज्यांना चार वेळाची आमदारकी दिली आणि ज्यांना विधान परिषदेच्या सभापती पदापर्यंत पोहोचवलं अशा एका महिलेकडून आलेलं वक्तव्य आहे त्यामुळे त्यांचं वक्तव्य इतकं बेसलेस आणि इतकं बेताल असू शकत नाही त्यांनी त्यांचं म्हणणं सिद्ध करावं लागेल ते कोर्टात सिद्ध करावं लागेल अन्यथा नाक खासून माफी मागा दिली संजय राऊतांनी भाषा वापरली की मी त्या पदावरती बोललो नाही व्यक्तीवरती बोललो एखाद्या मंडळीविषयी अशा पद्धतीने शब्द वापरला एक लक्षात घ्या ऐका ऐका हे असले विक्टिम कार्ड खेळणं बंद करा आणि ह्या सुसंस्कृत भाषा बी बंद करा त्या, त्या मार्कवाडी मध्ये गोपीचंद पडळकर आणि सदाभाऊ खोतला जेव्हा पाठवला आणि पवार साहेबांच्या आजारावर आणि त्यांच्या चेहऱ्यावर अत्यंत गलिच्छ भाषेत टिप्पण झाल्या त्यावेळेला फिदी फिदी हसणारे हेच भाजपा होते ना त्यावेळेला सुसंस्कृतता आठवली नाही यांना सुप्रिया सुळे यांच्याबद्दल भिकारचोड शब्द वापरणाऱ्या अब्दुल सत्ताराला मंत्रीपद देताना तेव्हा सुसंस्कृतता आठवली नाही पूजा करांच्या बलात्काराचा आरोप असणाऱ्या संजय राठोडला मंत्रीपद देताना सुसंस्कृतपणा आठवला नाही सुषमा अंधारे बद्दल अत्यंत गलिच्छ भाषेत बोलणारा वाचा शिव संजय शिरसाट यावेळेला नाही बात निघली निलम गोरे आमचं येणं लागतात कर्तृत्व नसताना अनेक लोकांची संधी अडवून निलम गोरेंनी अनेक पद उपभोगली मला अशी वेळ त्यांनी आणू नये की मी पत्रकार परिषद घेऊन भारी बहुजन महासंघापासून आय रिपीट अगेन भारी बहुजन महासंघामध्ये प्रकाश आंबेडकरांच्या सहकारी म्हणून काम करत होत्या तेव्हापासून ते आतापर्यंत ते त्यांनी काय काय केलं काय काय नाही केलं या सगळ्या गोष्टी मला बाहेर काढाव्या लागतील आणि त्याची साक्ष देणारे असंख्य लोक आहेत प्राध्यापक महेंद्र कांबळे असतील जयदेव गायकवाड असतील उषा दराडे असतील किंवा लोक आहेत अगदी आमदार पाशा पटेलांचा काल फोन आला पाशा पटेल इतकं दिल्यावर कसं काय बाईंनी इतकं बेताल वक्तव्य करावं म्हणजे कुणालाही हे वक्तव्य पटलेलं नाही चळवळीतले अनेक लोक त्यामुळे निलम गोरेंनी बोलताना इथून पुढे थोडासा आपल्या वयाचा पदाचा आब राखावा

नीलम गोरे हमारी पार्टी की चार बार एमएलसी रह चुकी है नीलम गोरे स्टूडेंट फेडरेशन ऑफ इंडिया बाद में भारी बहुजन महासंघ उसके पश्चात राष्ट्रवादी कांग्रेस और फिर शिवसेना में आई थी नीलम गोरे और ईमानदारी यह दोनों शब्द इकट्ठे अच्छे नहीं लगते हैं नीलम गोरे ने हर एक पार्टी के साथ अपनी जिस तरह से अपने वर्ताव का सबूत दिया है उससे हमें उनसे पूरी ज्यादा उम्मीद रही है किंतु जिस पार्टी के चार बार सदस्यता लेने के बावजूद अगर आज उनको ऐसे लगता है कि वह भारतीय जनता पार्टी की ओर से या और किसी की ओर से राज्यसभा की सदस्य या मंत्री बन सकती है, वो बने हमारी शुभकामनाएं उनके साथ है किंतु किसी और पद को पाने के लिए संगना। किसी अन्य पार्टी का लागू चालन करने के लिए अगर वह शिवसेना पर कीचड़ फेंकने की कोशिश करेगी तो उसी कीचड़ में उनका काला दिया जाएगा और शिवसेना का यही स्टाइल है शिवसेना को संस्कारों के बाद किसी ने समझाने की जरूरत नहीं आप केस दायर करने वाले खिलाफ आप केस दायर करने वाले मुंबई महानगरपालिकेत राज ठाकरे उद्धव ठाकरे हे सगळं आहेत हे महिन्यातून ते तीस दिवसातून तीस वेळा सुद्धा एकत्रित येऊ शकतात त्यांचं कौटुंबिक एकत्रित येणं आणि राजकीय भूमिका घेणं त्यातून वेगळ्या गोष्टी आहेत अजित पवार आणि शरद पवार एकत्र येणं ही जशी कौटुंबिक गोष्ट आम्ही समजतो परंतु त्याचे राजकीय संदर्भ आम्ही लावत नाही अगदी त्याच पद्धतीने उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे कौटुंबिक नातं म्हणूनही वेळायचं एकत्र येऊ त्यांनी यावं का नाही हे बघा त्या दोघांनी यावं का नाही हे ठरवायला हे दोघे प्रचंड सक्षम आहे मी माझ्या पक्षाची भूमिका मांडणाऱ्यांपैकी आहे माझ्या पक्षप्रमुखांनी काय निर्णय घ्यावा सांगण्याची माझी प्रत्या नाही अच्छा पुढे अभिनय अडचण